आजची साधारणतः नऊ गावाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. अनेक गावात गावाच्या या समस्या संदर्भात निर्णय योग्य झालेला आहे. त्यांना दिलासा शंभर टक्के मिळणार. जे पुनर्वसित गाव आहे, जे ओपन स्पेसमध्ये वसलेले आहे, त्यांचाही शंभर टक्के विचार करून त्या त्याच ठिकाणी होईल. तसंच खरांगणा सर्कलमध्ये नटाळा बोथली म्हणून गाव आहे, तेही पुनर्वसित गाव आहे आणि त्यांचंही लोक पुनर्वसित जागेमध्येच बसलेले आहे, परंतु त्यांना घराचे पट्टे मिळाले नाही. ती सुद्धा आता पुनर्वसन तहसीलदार मॅडमकडे ते दिलेलं आहे. तोही निकाल जे जसं बागदा आहे, बाबुलगाव आहे, पुनर्वसित गाव आहे, त्याच आधारावर हे नटाळा सुद्धा पुनर्वसित गाव असल्यामुळं तोही निकाल शंभर टक्के आपण लावू. या पुढे असं जर काही अजून उणिवा असेल तर पुनश्च आपण ती बैठक लावून घेऊ, तरी सर्वांना न्याय देऊ. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.